आज आपण मूग भजी बनवतोय, परंतु थोडीशी ही मूग भजी बनवण्याची पद्धत वेगळी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक कपभर मुगाची डाळ घेतली, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून ही आपल्याला 2 ते 3 तासाकरता छान अशी भिजत ठेवायची आहे. डाळ भिजल्यानंतर स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं टाकायचं आहे आणि हिरवी मिरची घालायची आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अगदी कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे थोडीशी रवाळ टेक्स्चरमध्ये वाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पाण्याची आवश्यकता लागली तरच पाणी वापरा, नाही तर नाही वापरलं तरीही चालेल. त्यानंतर ही जी भजी आपण आहे बनवणार आहोत ती थोडीशी वेगळी आहे. म्हणजे यामध्ये एक कच्चा बटाटा किसून घेतलेला होता आणि कांद्याची पात घेतलेली होती, त्यामध्ये आपण ही जी भजी आहे ती बनवणार आहोत. जी डाळ आपण वाटून घेतलेली होती मिक्सिंग बाउलमध्ये काढून 1 चमचाभर जिरं, अख्खे धने कुटून घातलेले आहे, 1 चमचाभर ओवा, खाण्याचा सोडा घातलेला आहे, पाव चमचाभर हिंग घातलेला आहे, अगदी थोडी लाल मिरची पावडर आणि इथे हळद पावडर घातलेली आहे. सर्व जिन्नस छान एकजीव करून घेतली. चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलेले आहे. भजी छान कुरकुरीत व्हावी आणि छान असं बाइंडिंग यावं त्यासाठी 1 चमचाभर तांदळाचं पीठ आणि 1 चमचाभर आपल्याला इथे बेसन पीठ टाकायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालून घेतली. जो किसलेला बटाटा आहे तो सुद्धा स्वच्छ धुवून पिळून टाकलेला आहे. यामध्ये कांद्याची पात आपल्याला सर्वात शेवटी घालायची आहे. जर मिक्स करत असताना आपण अगोदरच कांद्याची पात घातली तर तिचं पाणी होईल. सर्वात शेवटी कांद्याची पात घालून मस्त असं मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. यामध्ये पाण्याची आवश्यकता लागत नाही. मीडियम गरम तेलामध्ये मस्त अशी गरमागरम भजी आपली इथे तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक आणि फॉलो जरूर करा.